जय दत्त गुरु.
जय दत्तगुरु.
नाव सांगा सर तुमचं.
सचिन रमेश चव्हाण.
अच्छा, कुठून आलात?
नाशिकवरून आलो.
काय त्रास होता सर तुम्हाला?
मला कमरेचा आणि एक पाय दुखायचा माझा.
जास्त तीव्र वेदना होत्या ना पहिल्यांदा आले तेव्हा?
हो, खूप खूप खूप.
अच्छा, आता ही दुसरी सिटिंग घेत ना तुमची?
हो.
किती बरं वाटलं?
मला कंप्लीट 99% बरं वाटलेलं आहे.
एका स्टेटमेंटमध्ये?
एका स्टेटमेंटमध्ये.
अच्छा, आता दुसऱ्यांदा झाले तर काय वाटलं तुम्हाला?
आत्ता एकदम हलकं वाटलं, एकदम चांगलं आहे.
याच्या आधी दवाखाने काय केले सर तुम्ही?
याच्या अगोदर मी दवाखान्यात भरपूर वेळा गेलेलो आहे.
हम्म.
इंजेक्शनं घेतलेले आहेत, त्याच्यानंतर एक्सरे काढले आहेत.
अच्छा. ओके.
इंजेक्शन पण घेऊन तेवढ्यापुरतं तेवढं बरं वाटत होतं फक्त.
आणि मेडिसिन पण खूप खाल्ली असतील मग?
हो, खूप खूप खूप.
मेडिसिन तेवढं बरं वाटायचं, पेन किलर खाऊन?
हो. हो, पेनकिलर ज्या वेळेस खाल्ली.
पण माझ्या एका स्टेटमेंटमध्ये तुम्हाला एवढा रिझल्ट मिळाला.
हो.
तर तुमच्या नाशिकच्या असं जवान पेशंटसाठी काय सांगू इच्छिता?
माझं असं म्हणणं आहे की ते तुम्ही एकदा एकदा तरी भेट द्या. ज्याला ज्याला त्रास होत असेल त्याने Datta आश्रमला एकदा तरी भेट द्या.
दत्त आश्रमला एकदा तरी भेट द्या. काय काय काम करता?
मी ड्रायव्हिंग करतो सर.
अच्छा, तर मग ते त्रास होता तेव्हा ड्रायव्हिंग थांबवली होती का करत होता?
नाही, करतच होतो पण त्रास व्हायचा मग ते.
पण मग त्रास व्हायचा. आता आपलं ट्रीटमेंट झाल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही ड्रायव्हिंगला तुम्हाला?
अजिबात नाही. मी खूप लांब लांब जाऊन आलो.
पण काही प्रॉब्लेम, बैठक जादा करू नये, पण काही त्रास नाही.
काहीच प्रॉब्लेम, काहीच नाही.
Thank you. Pain relief Datta Ashram Chondi व अनाथ आश्रम ट्रस्ट.